वीर महाराष्ट्र न्यूज चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुका राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे उपाध्यक्ष राजूभाऊ पानसरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरिता कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रकाश घोलप, पंचायत समितीचे माजी सभापती कैलास काळे, शारदा प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष येवले महाराज, तसेच राजू पानसरे मित्र परिवाराचे सर्व सभासद, परिवारातील सदस्य व समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून राजू पानसरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.